आता फक्त माढ्यामध्ये लीड मोजायचं, आता वाजणार तर फक्त तुतारी. माढ्यामध्ये तुतारीच्या नावाचा जयघोष सुरुवात झाली. लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसच्या घोषणा झाल्यानंतर Madha loksabha मतदारसंघ कायम चर्चेत राहिला. घडणाऱ्या राजकीय घडामोडी ह्या राज्यभरात आणि देशभरात कायम चर्चेत राहिल्या. दोन वीस दोन हजार एकोणीस, दोन हजार चौदा, दोन हजार नऊ या प्रत्येक वर्षी ज्या ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका झाला त्यावेळेस माढा मतदारसंघ हा कायम हायलाइटेड आणि चर्चेत आणि ट्रेंडिंग राहिलेला आहे. त्याला कारणही तसे आहेत. माढा आणि माढ्याच्या राजकारणाभोवती Sharad pawar, Sharad pawar आणि Sharad pawar यांचं नाव प्रत्येक लोकसभा निवडणुकीत कायम फिरत राहिलेलं आहे. कधी ते स्वतः उभा राहिले, कधी त्यांचा माणूस त्यांनी ताकदीनिशी उभा केला. तर गेल्या दोन हजार एकोणीसला मोदी लाटेच्या नंतरही ज्यावेळेस ऐन निवडणुकीच्या टायमिंग अचानक द्यावा लागलेला उमेदवार Sanjay mama shinde यांना निवडण्याची यांना उमेदवार म्हणून घोषित करण्याची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेसही Sharad pawar यांनी अतिशय हुशारीने सर्व फिल्डिंग लावलेली होती. पण सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे घराणे असलेले मोहिते पाटील घराणे, Akluj चे हे मोहिते पाटील घराणे यांनी त्यावेळेस भाजपची साथ धरलेली होती. विजयसिंह मोहिते पाटील जे की उपमुख्यमंत्री राहिलेले होते महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी मोहिते पाटलांनी Devendra fadanvis यांच्या यांच्यासोबत जाऊन भाजपची साथ धरलेली होती. त्यामुळे गेल्या वेळेस हे गणित शरद पवारांचं थोडंसं हुकलं. दोन हजार एकोणीसला शरद पवारांच्या उमेदवाराला म्हणजे संजय मामा शिंदेंना हार पत्करावी लागली आणि या हारेचा वचपा काढायची आता दोन हजार चोवीस ची वेळ आलेली आहे. या सर्व घडामोडी होत असताना गेल्या पाच वर्षातील राजकीय स्थित्यंतर, महाराष्ट्रात घडत असलेले आवक जावक आणि दलबदलू नेते या गोष्टींमुळे माढ्याचं राजकारण हे तेवढंच ढवळून निघालेलं होतं. माढ्याच्या राजकारणामध्ये कायम सोलापूर जिल्ह्याच्या वर्चस्ववादाची लढाई राहिलेली आहे. माढा करमाळातील शिंदे घराणं असेल, Akluj मधील मोहिते पाटील घराणं असेल, मोहोळकडील यशवंत माने आणि राजन पाटलांचं घराणं असेल, या सर्वांनी कायम आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी आणि बार्शीचे तानाजी सावंत आणि त्यांचं घराणं असेल यांनी कायम आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी वेगवेगळे मूठ बांधण्याच्या प्रयत्न करण्यात आलेले आहेत. पण इथे कोणीच मोहिते पाटलांनी एवढं यशस्वी होताना दिसलेलं नव्हतं. त्याबालकाल शिंदे घराणं, शिंदे घराण्यांचे दोन आमदार आता विधानसभेत आहेत. यासोबतच जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्या घरातील दोन सदस्य आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर शिंदे घराण्यानंतर शिंदे घराण्यांच्या पेक्षा जास्त मोठी ताकद असलेले मोहिते घराणं हे सोलापूर जिल्ह्याचे सदैव केंद्रस्थानी असणारं घराणं आहे. मोहिते पाटील घराणे हे शरद पवारांशी गेल्या चाळीस ते पन्नास वर्षात सदैव निगडीत असणारं घराणं आहे आणि यावेळेस दोन हजार एकोणीस नंतर विजयसिंह मोहिते पाटलांच्या घरातीलच एक सदस्य Dhairyasheel mohite patil हे तुतारीच्या चिन्हासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यासोबत या पक्षात प्रवेश करून तुतारीच्या चिन्हावर येणारी लोकसभा निवडणुकीत सहभागी होतील, उमेदवार म्हणून घोषित होतील अशा चर्चांना उधाण गेल्या दोन महिन्यापासून आलेलं आहे. दोन हजार एकोणीस साली निवडून आलेले लोकसभेचे माढा मतदारसंघातील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी माढा, karmala, माळशिरस या तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा रोष होता. आमचा खासदार आमच्याकडे एकदा निवडणुकीला येऊन गेल्यानंतर परत परतलाच नाही. खासदारांनी आमच्या गावात एक रुपयाचा निधी आणलेला नाही. खासदारांनी आमच्या गावात एक वीटही रचलेली नाही. अशा प्रकारचे आरोप तेथील जनतेने सतत आपल्या सोशल मीडियावर किंवा माध्यमांच्या माध्यमातून आपले प्रकट मतं नोंदवलेली आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटलांचे जे जिल्ह्याचं राजकारण आहे त्याच्यामध्ये त्यांना कुठेतरी एक कमीपणाची भावना किंवा आता आपलं राजकारण संपुष्टात येते की काय अशा प्रकारची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये किंवा तेथील जनतेमध्ये सुरू झाल्यानंतर यावेळेस घेतलेला त्यांनी हा तुतारीसोबत जाण्याचा निर्णय हा अतिशय धाडसी निर्णय दिसत आहे. कारण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस रणजितसिंह निंबाळकर आणि विजयसिंह निंबाळकर या पितापुत्रांनी भाजपची साथ धरली होती त्यावेळेस ही साथ कदाचित त्यांनी ईडीच्या कारवायांमुळे किंवा सीबीआयच्या भीतीमुळे किंवा इतर कुठल्या यंत्रणांच्या दबावांमुळे किंवा कारखान्यांमध्ये कारखान्यांमध्ये लागणाऱ्या मदतीसाठी भाजपची तर साथ धरली नाही ना, अशा प्रकारची चर्चा आसपासच्या भागामध्ये तिथल्या पंचक्रोशीमध्ये होती. पण यावेळेस मोहिते पाटलांनी त्यांचा कणखर बाणा दाखवत एक ठामपणे निर्णय घेत तुतारीच्या चिन्हाला साथ देण्याचा निर्णय घेतला. गेल्या दोन तीन दिवसामध्ये त्यांनी Dhairyasheel mohite patil यांनी पुण्यामध्ये मोदीबाग येथील शरदचंद्र पवार यांच्या बंगल्यावर Sharad pawar यांची गाठ भेट घेतली. त्यानंतर चौदा तारखेला प्रवेशाची तारीख प्रवेश निश्चित करू किंवा वेट अँड वॉच अशी भूमिका धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यावेळेस दिली होती. पण आज स्वतः शरदचंद्र पवार हे माढ्यामध्ये आले. त्यांची एका रॉयल एंट्रीमध्ये माढ्यातील Shivratn bangla, मोहिते पाटलांचं घर या ठिकाणी त्यांचं स्वागत झालं आणि तिथं सुशील कुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यसिंह धैर्यशील मोहिते पाटील यासोबतच मान, खटाव, फलटण, माढा, सांगोला, karmala यातील विविध विविध ठिकाणचे स्थानिक नेते, मातब्बर नेते तिथेही जमायला सुरुवात झाली आणि ते सर्वांनी एकत्र मिटिंग घेतली. आणि या मिटिंगमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव निश्चित करून येणाऱ्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी Madha loksabha मतदारसंघातून धैर्यशील मोहितेंना उमेदवारी देण्याचं निश्चित केलं. या उमेदवारीसोबतच बेरजेच्या राजकारणाला पवारांनी सुरुवात केलेली आहे. उत्तमराव जानकर माढा मतदारसंघातील धनगरांचे असणारे नेते, एक त्यांचं वेगळं किंवा मतांचं गोळा कायम त्यांच्या सोबत राहिलेला आहे. या उत्तमराव जानकरांनी सुद्धा प्रसार माध्यमांमध्ये प्रसार माध्यमांमध्ये दिलेल्या मुला मुलाखतीमध्ये ते मोहिते पाटलांबरोबर काम करायला तयार आहेत अशा प्रकारची भूमिका दाखवलेली होती. आणि अशा अशी जर गणितं, बेरजेची गणितं पवार साहेब मांडायला यशस्वी झाले तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये Madha loksabha मतदारसंघामध्ये जे की मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो की आता फक्त लीड मोजायचं, अशाच प्रकारची भावना सर्व कार्यकर्त्यांमध्ये आलेली आहे. आणि तशाच प्रकारची चर्चा माळशिरस, माढा, Akluj या पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये सुरू आहे. संध्याकाळी चौदा एप्रिलला जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यातर्फे धैर्यशील मोहिते पाटलांचा ऑफिशियली अधिकृतपणे पक्षप्रवेश Akluj या ठिकाणी होणार आहे. तर सोळा तारखेला सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार तसेच धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाचे उमेदवार म्हणून तिथे एक सभा होऊन उमेदवारी अर्ज सोलापूरमध्ये दाखल केला जाणार आहे. साहजिकच आहे की मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये Akluj मध्ये एक शरद पवारांची मोठ्या सभेचे आयोजन करून तिथं विजयसिंह मोहिते पाटलांचा अधिकृतपणे पक्षप्रवेश केला जाणार आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे राज्यातील एक मोठे नेते आहेत. दोन हजार एकोणीस साली जरी त्यांनी पवारांपासून वेगळ्या वेगळीकडे जाण्याचा निर्णय घेतलेला असला तरी सुद्धा हे दोन्ही मित्र ज्यांचे जुने ऋणानुबंध आहेत ते एकमेकांपासून दूर गेलेले नव्हते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून असो किंवा साखर संकुलाच्या बाबतीतले त्यांचे एकत्र संचालक पदावर राहणं असो, यामुळे ते कायम एकमेकांशी निगडीत आणि चर्चेत राहिलेले आहेत. यासोबतच मागे त्यांच्या तब्येतीची विचारपूस करताना सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना पवार साहेबांनी शिवरत्न बंगल्यावर जाऊन विजयसिंह मोहिते पाटलांची भेट देखील घेतली होती आणि याच याच कारणामुळे Sharad pawar कायम राज्यात आणि देशात बेरजेचे राजकारण करण्यासाठी अतिशय हुशार पद्धतीचे नेते मानले जातात. प्रवेशासोबतच एक पत्रकार परिषद शिवरत्न बंगल्यावर झाली. त्यामध्ये पवार साहेब आणि मोहिते पाटील तसेच सुशील कुमार शिंदे यांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारण्यात आले. त्यातल्या काही ठळक मुद्द्यांवर आता आपण चर्चा करणार आहोत. पवार साहेबांनी या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही एक दोन नाही तर चार जण एकत्र आलेलो आहोत. धैर्यशील मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील जे की भाजपमधून येत आहेत, सुशील कुमार शिंदे आणि शरदचंद्र पवार. त्यामुळं आम्ही किती मोठ्या प्रमाणात बेरजेचं राजकारण करणार आहोत. मोहिते पाटलांच्या पक्षप्रवेशामुळं किंवा या घटनेमुळं फक्त माढा मतदारसंघालाच फायदा होणार का, किंवा माढा आणि सोलापूरला फायदा होणार का, किंवा माढा सोलापूर आणि बारामती या मतदारसंघांनाच फायदा होणार का, असा प्रश्न ज्यावेळेस पवार साहेबांना विचारण्यात आला त्यावेळेस पवार साहेबांनी एक गोष्ट लक्षात घ्या की हा प्रवेश किंवा ही गोष्ट ही एक दिशादर्शक गोष्ट असते. यामुळे फक्त या दोन मतदारसंघांसाठीच नाही तर राज्यभरात किंवा इतर सर्व बाबत एक पॉझिटिव्ह चित्र किंवा एक चांगल्या पक्षप्रवेशामध्ये तुम्हाला राज्यातील चित्र सुद्धा बदललेले दिसेल, अशा प्रकारचे वक्तव्य शरदचंद्र पवार यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलं. ज्यावेळेस पत्रकारांनी ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या धाडींबद्दल किंवा कारवायांबद्दल किंवा त्याच कारवायांमुळे मोहिते पाटलांनी पक्षप्रवेशाला उशीर लावला का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला, त्यावेळेस शरद पवारांनी तसं कुठलंही कारण नाही, पण मोदी ज्याप्रमाणे मोदी नरेंद्र मोदी हे ज्याप्रमाणे देशाच्या केंद्रीय यंत्रणांचा वापर हे विरोधकांना शांत बसवण्यासाठी किंवा विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी वापरत आहेत, त्याच्यावरून असं तरी दिसतंय की रशियाचे पुतीन आणि नारा भारताचे नरेंद्र हे एकाच वाटेवर चाललेले दोन नेते आहेत. या दोघांमध्ये काहीच फरक नाही. नरेंद्र मोदी हे देशातील संसदीय लोकशाही नष्ट करून हळूहळू हुकुमशाहीकडे चाललेले आहेत.
जे की या लोकशाहीसाठी, या देशासाठी अतिशय योग्य नाही. धैर्यशील मोहिते पाटलांचे धाकटे बंधू बाळदादा म्हणजेच जयसिंह मोहिते पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना धैर्यशील मोहिते पाटलांचा हा पक्षप्रवेश हा फक्त धैर्यशील मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश नसून सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आणि त्यांनी लावलेला पाठपुरावा यामुळे झालेला हा पक्षप्रवेश आहे, जो की Madha loksabha मतदारसंघासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, असे वक्तव्य केले. मतदारसंघांमध्ये चाललेल्या कुरघोड्या किंवा जिल्ह्यामध्ये चाललेल्या कुरघोड्या मोहिते पाटील एका ठिकाणी शांत झाले आहेत का, अशा प्रकारची बातमी कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये होती. त्या बातमीला आम्हाला उत्तर देणं गरजेचं होतं. आम्हाला कोणत्याही कारवाईची भीती नाही, आम्ही कोणाच्याही धमकीला घाबरत नाही, आम्ही कोणाच्याही हुकुमशाहीला घाबरत नाही, कोणत्याही कारवायांना घाबरत नाही, हेच दाखवून देण्याची मोहिते पाटलांची ही वेळ होती. त्यामुळं आम्ही तुतारीसोबत Madha loksabha मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातून शरद पवारांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहायचा निर्णय घेतलेला आहे, अशा प्रकारचं वक्तव्यही जयसिंह मोहिते मोहिते पाटलांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिलं. ज्यावेळेस किती मताधिक्याने तुम्ही निवडून येणार असा प्रश्न पत्रकारांनी जयसिंह मोहिते पाटलांना विचारला, त्यावेळेस त्यांनी बाकीच्या मतदारसंघांमधील लीड हे आता मी तुम्हाला सांगणार नाही, अजून चार दिवसांनी मला भेटा, पण फक्त माळशिरसमधून एक लाख वीस ते एक लाख तीस हजार मतदार मतदानाचं लीड हे मी धैर्य आम्ही धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभा करणार आणि त्यासाठी आमची कार्यकर्त्यांची फळीही काम करणार, अशा प्रकारचं उत्तर जयसिंह मोहिते पाटलांनी दिलं. Sharad pawar साहेबांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये त्यांची एक महत्वाच्या दोन गोष्टींची गोष्टी ज्या नमूद केल्या, त्यामध्ये सोलापूर जिल्हा आणि माढा मतदारसंघातील जनता ही कायम गांधी आणि नेहरू यांच्या विचारांचा पुरस्कार करणारी जनता राहिलेली आहे. पुरोगामी विचारांचा वारसा घेऊन पुढे चालणारी ही जनता आहे. त्यामुळे या जनतेचा कायम पाठिंबा हा धैर्यशील मोहिते पाटलांना आणि आम्हाला असणार या बाबतीतला विश्वास Sharad pawar यांनी बोलून दाखवला. आणि ज्या वेळेस पत्रकारांनी शरदचंद्र पवार यांना मोदींच्या जाहीरनाम्यावर विचारण्यात आलं आज की जो मोदींनी दीड ते दोन तासांची पत्रकार परिषद ज्यामध्ये पत्रकारांचा एकही प्रश्न झाला नाही, या पत्रकार परिषदेमध्ये ज्याचा जाहीरनामा जाहीर केला त्या जाहीरनाम्याबद्दल ज्यावेळेस शरद पवारांना विचारण्यात आलं त्यावेळेस शरद पवारांनी त्याला जाहीरनामा न म्हणता जुमलेबाजी असा उपरोधिक टोला मारला आणि जुमलेबाजी करणे हे भाजपचे वैशिष्ट्य आहे असेही त्यांनी वक्तव्य केलं. हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यापूर्वी त्यांनी मागे जे जो त्यांनी जाहीरनामा दिला होता दोन हजार एकोणीस साली आणि एका तीनशे तीन खासदारांना घेऊन सोबत आले होते किंवा सत्तेत आले होते, सोबत नाही सत्तेत आले होते, त्या पार्श्वभूमीवर शेतमालाला तुम्ही योग्य दर आतापर्यंत दिला का? शेतकऱ्यांचं उत्पादन तुम्ही दुप्पट करणार होता, त्या त्या आश्वासनाचं काय झालं? तुम्ही एम एस पी लागू करणार होता, त्या आश्वासनाचं काय झालं? तुम्ही रोजगारांच्या रोजगारांच्या संधी उपलब्ध करून वर्षाला दोन कोटी रोजगारांच्या संधी निर्माण करणार होता, त्या त्या आश्वासनांचं काय झालं? असा प्रश्न Sharad pawar यांनी पुन्हा मोदी सरकारला विचारला. या लोक Madha loksabha मतदारसंघातील सहा पैकी सहा पैकी आमदार हे महायुती सोबत आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्याविषयी होईल असे तुम्हाला का वाटतं असं विचारल्यावर शरद पवारांनी निवडणुकीचा निकालच तुम्हाला सांगेल की कोण कोणाच्या पाठीशी आहे.
सहा.
याचाच अर्थ शरद पवारांनी महायुतीला किंवा अजितदादांना किंवा Devendra fadanvisanna एक इशाराच दिलेला आहे, तुम्ही आज जे राजकारण फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रात आणि येथील स्थानिक नेत्यांमध्ये केलेलं आहे ते जनतेला मान्य नाही. ते स्थानिक नेते या जनतेच्या बाजूने पुन्हा उभा राहतील आणि जे योग्य आहे त्या योग्य लोकांशीच पाठीशी उभा राहील, लोकांच्याच पाठीशी उभा राहतील असा हा विश्वास शरद पवारांचा आहे. त्यामुळे Sharad pawar यांनी आजची Akluj मोहिते पाटलांच्या घराण्याची घेतलेली भेट ही Madha loksabha मतदारसंघासाठी एक प्लस प्लस करून जाणारी आहे की ज्यामध्ये शरदचंद्र पवार पक्ष हे तुतारी चिन्हासोबत फक्त लीड किती हे मोजण्यासाठीच राहणार आहे, हा निकाल त्यासाठीच राहणार आहे असं चित्र दाखवतं. तुर्तास इथेच थांबतो. SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.